आजचा हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. विद्यार्थी फुले साहेब यांचं स्वागत शाळेच्या प्राचार्या.
विद्यार्थ्यांच्या विविध प्रकारच्या धोक्यापासून सुरक्षित ठेवावे, तसेच त्यांना योग्य मार्गदर्शन व प्रशिक्षण देणे हा आहे. आणि याकरता आपल्या
ज्यांनी शिवरायांना घडवलं, वाढवलं आणि त्यांना स्वराज्य स्थापन करण्याची प्रेरणा दिली, त्या राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ.
आणि त्यांना सुरक्षा कोणत्या पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला देता येईल, या संदर्भातलं मार्गदर्शन त्यांच्यापर्यंत पोहोचावं.
करतो, एकमेकासोबत चर्चा करतो, संवाद साधतो, गेम खेळतो. बरेचसे गेम आहेत, पबजी सारखे गेम आपण ऑनलाईन खेळतो. आपल्यासोबत समोरचा खेळणारा कोण असते माहीत असते का रे? तो माहीत नसते, पण आपण खेळतो. मग इकडून इकडून इकडून.
वंदे. यानंतर
मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में। मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में। हम भारत को नतमस्तक है, हम योद्धा के दो हस्त।